नमस्कार मित्रांनो, मी धनश्री पुन्हा एकदा आपले स्वागत करते. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. उद्यापासून सर्वांना खुशखबर. पाच जुलै शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. आवाज मराठीतला रॅलीत ठाकरे बंधू एकत्र, हिंदी अनिवार्य धोरणाविरोधात यशस्वी आंदोलन. मुंबईच्या वरळी डोममध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे तब्बल वीस वर्षांनंतर एकत्र मंचावर आले. त्यांनी केंद्र सरकारच्या हिंदी अनिवार्य तीन भाषा धोरणाचा निषेध केला आणि मराठी भाषेसाठी एकजूट दाखवली. याच्या परिणामी मुख्यमंत्री फडणवीस यांनी तत्काळ हिंदी अनिवार्य जी आर मागे घेतला. या ऐतिहासिक क्षणामुळे राज्यात मराठी अस्मिता व संरक्षणाला नवसंजीवनी मिळाली आहे. पुढील बातमी बघा. पंढरपूरच्या दिशेने संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या अंतिम टप्प्यात दाखल झाल्या आहेत. सहा जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो वारकरी पंढरपुरात दाखल होत आहेत. वारीत भक्तिभाव, अभंग, कीर्तन आणि सेवा कार्याचा महापूर पाहायला मिळतोय. प्रशासनाने सुरक्षेची जय्यत तयारी केली असली तरी दौंडमध्ये लुटमार आणि विजेच्या अपघातासारख्या घटना घडल्याने काळजी आवश्यक आहे. वारकरी बंधूंना सुरक्षिततेच्या सूचना पाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. जय हरी विठ्ठल च्या जयघोषात वारी भक्तिभावाने पुढे सरसावत आहे. पुढील बातमी बघा. वरळीतील आवाज मराठीतला रॅलीत उद्धव ठाकरे व राज ठाकरे एकत्र आल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रॅलीला रुदाली शोकसभा असे संबोधून टीका केली. त्यांनी म्हटले की ही विजय नव्हे तर भावनिक राजकीय नाट्य आहे. भाजप नेत्यांनी रॅलीची तुलना राजकीय लग्न सोहळ्याशी करत आरोप केला की ही एक मतांसाठीची नाट्यमय एकजूट आहे. पुढील बातमी बघा. कोकणात पुढील काही दिवसांमध्ये हवामान चांगलंच बदलणार आहे. पाच ते अकरा जुलै दरम्यान कोकणात सतत पावसाचा अंदाज आहे. विशेषतः पाच ते आठ जुलै या कालावधीत मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. I am डीने ऑरेंज आणि रेड अलर्ट जारी केला असून प्रबळ वारे आणि समुद्र खवळलेला राहणार आहे. मराठवाड्यात पुढील सात दिवसात ढगाळ वातावरण राहणार असून पाच ते आठ जुलै दरम्यान हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. सहा आणि सात जुलै रोजी काही भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. शेतकरी आणि नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि I am डीच्या सूचना पाळाव्यात. खानदेशातील जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांमध्ये पुढील तीन ते चार दिवस हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सहा आणि नऊ जुलै रोजी काही भागात मुसळधार सरी पडण्याची शक्यता आहे. ढगाळ वातावरण आणि मध्यम वारे अनुभवास येणार आहेत. शेतकऱ्यांनी पिकांच्या जलनियोजनाकडे लक्ष द्यावे, तर नागरी नागरिकांनी पावसाची तयारी ठेवावी. विदर्भात पुढील काही दिवस मुसळधार पावसाचा इशारा आहे. सात ते नऊ जुलै दरम्यान जोरदार सरी आणि वादळी वाऱ्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पूर व जलजमावाचा धोका लक्षात घेता नागरिकांनी खबरदारी घ्यावी. वातावरण ढगाळ राहील असे I am डीने स्पष्ट केले आहे.